Hi friends, welcome back to my YouTube channel. Me Smita Kadam तुमचं स्वागत करते the Smita Kadam या आपल्या youtube चॅनलवर. तर आजचा ब्लॉग आपला एकदम स्पेशल असणार आहे. आज आहे सॅटरडे, सुहासला आहे सुट्टी आणि मी निघाली आहे पुण्यामध्ये, कारण आजचा ब्लॉग असा असेल की आजच्या ब्लॉगमध्ये माझ्या मैत्रिणी तुम्हाला बघायला मिळतील, स्कूल फ्रेंड. तर माझी दिव्यानी म्हणून एक फ्रेंड आहे, स्कूल फ्रेंड, तिचं लग्न आहे येत्या 21 तारखेला, तर तिला केळवण द्यायचं होतं. तर स्नेहल आणि मी आम्ही दोघी जणी मिळून तिला केळवण देणार आहोत. तर आमचं घरीच करायचं असं ठरलं होतं, पण माझं घर तळेगाव खूप लांब पडतं आणि स्नेहलच्या घरी करायचं तर ती येरवड्याला राहते. तर आमचं असं ठरलं होतं की दोघी जणी मिळून स्वयंपाक करूया आणि एकाच ठिकाणी कुठेतरी देऊया, पण ते पॉसिबल नाही झालं, कारण स्नेहलच्या मुलाच्या एक्झाम्स पण होत्या आणि दिव्यानीकडं वेळ पण खूप कमी आहे. त्यामुळे म्हटलं की आपण बाहेरच देऊया तिला केळवण. तर आज निघाली आहे मी पुण्यात, दिव्याला द्यायचं केळवण. तर पुण्यात आता निघाली, पण ऊन एवढं प्रचंड आहे. आत्ता वाजलेले 12:15 आणि आता इथून पुण्यात गेल्यानंतर मी स्नेहलला आधी भेटणार आणि मग आम्ही दोघी जणी <clears throat> sari घ्यायला जाणार आहोत. दिव्यानीला आम्ही साडी घेणार आहोत छान, तर साडी घ्यायची आहे. तर सुहास आहे इकडं आणि सुहास मला सोडवतोय निगडीला आणि निगडीवरून मी जाणार आहे बसनी पुण्यात, कारण मग सुहास मला संध्याकाळी घ्यायला येईल माझं सगळं झाल्यानंतर. आता तो यायला नको म्हणतोय, नाही तर मी त्याला पण चल बोलले होते, पण सुहास नाही म्हणतोय, त्यामुळे सुहास मला निगडीत सोडणार, तिथून मी जाणार बसनी. आता माहिती नाही किती वेळ <laughs> लागणार आहे आणि आज खूपच ऊन ऊन वाला दिवस असणार आहे, कारण खूप कडक ऊन आहे आणि त्याच्यात मी घातलेला आहे ब्लॅक कलरचा ड्रेस, त्यामुळे एकदम वाईट हाल होणार आहेत सगळे. तर आजचा प्रवास सगळा तुम्हाला बघायला मिळेलच, माझ्या मैत्रिणी तुम्हाला बघायला मिळतील. आणि तसा माझा फ्रेंड सर्कल स्कूलचा आमचा 9 जणींचा ग्रुप आहे, पण त्यातल्या आम्ही दोघी जणीच आज भेटतोय, बाकीच्यांचं थोडे इश्यूज असल्यामुळे त्यांना पॉसिबल नाहीये. तर म्हणलं आपण दोघीच देऊया, तर आम्ही दोघीच देणार आहोत. तर दोघींना तुम्हाला भेटवते आणि सगळा प्रवास तुम्ही बघत राहा, आम्ही कसं केळवण तिचं करणार आहे. आणि त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. सुहास फोन ठेव, फोन ठेवून गाडी चालव बाळा. छान. चलो तर मी पुण्यात उतरलेली आहे आणि माझी मैत्रीण स्नेहल आली आहे. <laughs> एवढं मुळचंद मध्ये आलेलं.
तू सांग आता दोन्हीची प्राइस.
जी आवडेल ती सांगा.
आम्ही साडी फायनल केली आहे.
चांगलं
हा, माहिती की तिच्या पायल शिकवायची.
शेतीच्या नाही, मला ना नाही शिकवलं तुला.
चलो, तर आता आम्ही आलोय कल्पना हॉटेलमध्ये. बाळ, त्यांना बोलू आपण. तर आम्ही दोघे जणी येऊन पोहोचलो हॉटेलमध्ये आणि दिव्याला आता कॉल केला होता, तर दिव्या येते. आम्ही दोघे जण बसलो. घेऊन यायचं ना किरणला पण. तर इकडे आपली ब्राईड टू बी आलेली आहे दिव्यानी.
बस मागे
बावळट बस.
बसू का? बस ना.
मग उभी राहणारच.
तू सामान सांगितलं होतं ते घेऊन आली.
तर आम्हाला लवकर या सांगून स्वतःच लेट आली
माचीस आणले आणि ना ट्रान्सपरंट वाला सॅनिटायझर होतं माझ्या.
आहे. दिव्या, आता बोल, कसं वाटतंय लग्न ठरलंय?
छान वाटते, तुम्ही आले, खूप खुश झाले. Thank you. एवढं लांब
दिव्या, ते नाही,
भाषण दिलं, संभाषण.
संभाषण नको देऊ.
संभाषण नाही, तुम्हाला हेल्प करा द्यायला.
दिवसभरात आलेत हे कसं वाटतंय?
मी ना 2 तास झाले तुमचा वाट बघून बघून थकले होते मी.
आणि लेट तू चालीस पण.
कुठल्या कलर मध्ये घेतलंस? ते तुझ्या कानातलं पडलंय.
आता बघितलं तर पिक केलं गेलं, लगेच सोडलं. आता जाऊ दे, मिसमॅच होईल ना.
आता काढते पण.
राहू दे एक.
2 मिनिटं.
चलो, आज सगळं दिव्याची फरमाईश असणार आहे <laughs> मेनूची.
काय YouTubeला टाकणार का?
हा.
हो, अच्छा.
मग तर आज जे दिव्या सांगणार ते आम्ही सगळं खाणार आहोत.
हे बघ, सब्जी तिचं नेमकं पाईलचा प्रॉब्लेम, तिला इमर्जन्सीमध्ये 20 तारखेला ऑपरेशन आहे.
फक्त बिल आम्ही भरणार. कोणाची केतकी?
तळेगाववाली. मग तिने अजून ये हरा भरा कबाब स्पेशली मेरे लिए.
दिवे. तर पहिली फरमाईश आमच्या दिव्याणीची होती हराभरा कबाब. तर आता आलेले आहेत हराभरा कबाब.
दिव्याचं केळवण.
मागवायला पाहिजे होतं दिव्या.
हा दिव्याच्या बळीचा पहिला घास. कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you.
भरपूर. चलो, तर 2 वाजल्यापासून आम्ही जेवतोय आणि आत्ता वाजले 4. आणि एक छोटीशी क्लिप मी ॲड करते. तर दिव्याचे होणारे हस्बंड पण व्हिडिओमध्ये कॅप्चर झालेले. एक छोटीशी झलक फक्त मी टाकणार आहे, कारण मी कंटिन्यू व्हिडिओ घेतला नाही, परत म्हटलं त्यांना आवडणार की नाही आवडणार, त्यामुळे जेवढा घेता येईल तेवढाच मी टाकलेला आहे. दिव्याचं अजून खाणं चालू आहे, आनंद घेते, खूप वेळ झालं खाते पोरगी.
पोट भरलं नाही तिचं अजून आणि मन पण.
तुला किती वाजता जायचं दिव्या?
एका तासाने.
तर आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही थोडासा टाइम स्पेंड करायचा म्हणून चाललोय <laughs> पुण्यातल्या सुप्रसिद्ध बागेत, सारस बागेत.
सारसबाग.
हे तुला आठवतंय का स्कूलमधनं आपल्याला एकदा आणलं होतं सगळ्यांना शाळेतनं पेशवे उद्यानमध्ये, आणि आतमध्ये ते पाण्याचं कारंज वगैरे उडलेलं, तर भिजलं होतं.
सारसबाग. स्कूल ट्रिप ना? हा हा हा, फवारे. माहिती बाग.
मजा आलती ना?
मजा आली. ते सोलरचं दाखवायला.
आम्ही सगळे गेलो होतो.
सोलर प्रोजेक्ट ना?
हा.
School group.
चलो, सारस बागेत आम्ही पोहोचलो खूप दिवसांनी मैत्रिणींसोबत. नाही तर आम्ही दिवाळीत वगैरे पाडव्या पहाटला सगळे येत असतो सारस बागेत. अगं इथं कसं आहे ओसाड, इथं ये.
हो ना, घास घास पाहिजे ना. मुंग्या वगैरे बघ गं.
तर दिव्याच्या आम्ही आज शक्ती कपूर. हा इथं बसू.
त्याला बोलू नका.
नाही इथं बसू, तिकडं थोडं ऊन आहे. बस.
चलो इथं बस. अगं स्मिता,
हा काय, चलो तर आम्ही तिघी जणी इथं बसलोय आणि दिव्याला आम्हाला छोटंसं सरप्राईज द्यायचं होतं.
काय झालं?
दिव्याला छोटंसं सरप्राईज द्यायचं होतं म्हणून आम्ही गार्डनमध्ये आलो.
आता मला सरप्राईज भेटेल, खूप एन्जॉय करू.
पण जे सरप्राईज द्यायचं होतं ते तिकडंच लांब गाडीत राहिलेलं आहे. त्यामुळे जे आहे ते छोटंसं आम्ही काहीतरी छोटंसं छोटंसं काहीतरी करू, काय नाही म्हणजे.
अर्ध सरप्राईज आहे.
चलो, काय मग दिव्या कसं वाटलं?
मस्त, एक नंबर, छान वाटलं.
हा एक कानातलं पडलंय ताईंचं.
हा ना. हो.
आणि ही वाडी, तर ही स्नेहल आहे आणि हिला एक
आणि आमच्या समोर पण फोटोशूट चालू आहे.
खूपच एक मुलगा आहे चॅप्टर, तर त्याला आणू नको आणू नको म्हणून आम्ही खूप फोर्स केला, तर ती आज त्याला घेऊन आलेली नाही. तर दिव्याचं केळवण म्हणून मी असं एक पोस्टर बनवून आणलेलं आणि ते दिव्यालाच लावायला सांगितलं.
ते करायचं.
तर झाली आहे आमची तयारी.
अजून राहिली आहे.
दिव्याचं केळवण, दिव्याचं केळवण
जेवण करून झालं, दिव्याचं केळवण.
म्हण की तू.
माझं केळवण.
हिचं केळवण. तर गाईज, आपण दिव्याची आरती
आरतीसाठी ताटच विसरून आले.
ओवाळून टाकायचंय दिव्याला आता.
दिव्याची आम्ही आरती करणार होतो. एले घाण दिसते, थांब. त्याची पूजा करायची आहे. काय ग?
पूजा ओवाळायचंय.
हा, दिव्याला ओवाळायचंय. तर केळवणला आपण जे घरी करतो ते आम्ही इथं बाहेर केळवण दिलं, त्यामुळे मग आम्ही गार्डन चूज केलं आणि गार्डन मध्ये तिला आता मस्त आम्ही
टिक्का लावून, टिक्का लावून टाकणार.
पण आणि आम्ही सगळी तयारी केली होती. तर ओवाळण्यासाठी प्लेट वगैरे आणली होती, तर ती प्लेट आमच्या ह्या ताई गाडीमध्येच विसरून
विसरली,
आमची
आल्यात आणि
विसरून आले, विसरले
स्नेहलताई विसरली आहे.
गाडी खूप लांब लावली आहे.
विसरले.
त्यामुळं मग आता म्हणलं की आता साडीच्या बॉक्समध्ये ठेवून आरती करावी.
परत जाता नाही येत आम्हाला.
दिव्या दिव्या म्हणून कसलं
चपल चलो.
हे कशाला तू हातात पकड.
खतरनाक केळवण केलंय.
नाही
तेच म्हंटल मी.
हा ना,
दिव्या म्हणत असेल सगळ्यात खतरनाक केळवण झालंय.
हा ना, मेमोरेबल.
आपल्या लक्षात राहील खूप.
मेमोरेबल ना. मैत्रिणी अशाच असतात, खरं मैत्रिणी अशाच असतात पागल.
म्हणजे बाकीच्या अशा घरावर बसतात भांडी घालत.
बाकीच्या अशा घरात बोलवतात ग प्रोफेशनली जेवण बनवून. वात पण आणले मी.
माझं केळवण पार्कमध्ये, माझं केळवण पार्कमध्ये झालं ना, छान वाटलं.
हं? हम्म. काहीतरी वेगळं, घरी पण नाही, बाहेर पण नाही.
आता वर
काढतो आता. काय आणलीस? अच्छा, साखर पण आणली. वा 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 वा.
माझ्या नावाचे अख्खं टाक.
तोंडात टाकू का थोडी?
नाही.
सुहास म्हणतोय काय चाललंय तुझं, म्हणलं अरे ओवाळणार. मग तू कुठं? म्हणलं बघ हॉटेलमध्ये चान्स मिळाला तर तिथं, पण माझ्या डोक्यात सारसबाग आहे, म्हणलं सारसबागेत जायचं. ह्याच्यासाठी आम्ही जवळचं हॉटेल निवडलं सारसबागेचं.
गार्डन मध्ये
डब्याचं झाकण
ओवाळा ना.
थांब की त्याला बरोबर
दोघे ओवाळत आहे का एकत्र? हा, दोघे ओवाळा.
जय देव जय देव जय जय दिव्या देवी, शक्ती रावांची होणार ती अर्धांगिनी. बासकी 5 झाले ना.
बस. पाया पड आता आमच्या.
केळवणाच्या खूप खूप शुभेच्छा, केळवणाच्या शुभेच्छा,
Thank you.
आता आमच्या पाया पडायचं.
लग्नाच्या पण शुभेच्छा.
खूप खूप thank you, खूप खूप thank you.
हो, आमच्या पाया गिफ्ट देऊया आता.
हा पाया पडू दे ना तुला. उभं राहून
नमस्कार करते, नमस्कार करते.
100 पुत्र भव, माझ्या आधी तुझाच नंबर लाव.
अच्छा,
सौभाग्यवती भव.
तर माझ्या आधी दिव्याचाच नंबर लागणार आहे, कारण ती लग्नासाठी खूपच
असं काही नाहीये.
खूप उत्सुकता होती तिला लग्नाची, बिचारीचा योगच येत नव्हता.
नाही नाही, चुप का.
आता योग आलाय, त्यामुळे लवकरच आपल्याला पुढच्या वर्षी गुड न्यूज मिळेल.
हो, मागे पुढे नंबर लावू.
आता आम्ही छान दिव्याला गिफ्ट देतो. माहिती नाही तिला आवडणार आहे की नाही, तिची चॉईस आम्हाला एवढी माहिती नाही, कारण आता लग्न ठरल्यापासून तिच्या चॉईसेस बदलल्या आहेत.
बदल.
शक्ती कपूर काही
असं काही नाहीये.
आमच्याकडून छोटंसं गिफ्ट.
Thank you, thank you.
बघ खोलून.
आवडली नाही तर बदलून घ्या.
नाही, छान साडी.
ग्रीन कलरचा आहे ब्लाऊज.
त्याच्यात आहे ना आपल्याला.
छान आहे साडी, कलर पण नाही वाटत असं.
तर अशी साडी घेतली आम्ही. म्हणजे काय नेट येते ही,
हा, डिझायनर मध्येच आहे, डिझायनर.
ऑर्गेन्झा मध्ये आहे.
ऑर्गेन्झा आणि नेट अशी मिक्स साडी आहे. बाहेर काढून बघ. ओपन नाही केली आम्ही, म्हणलं ओपन नको करू का, दिव्याला वाटेल जुनी आणली म्हणून.
त्यांनी दुसरी दाखवली. त्यांनी आम्हाला दुसरी दाखवली होती ओपन करून.
छान आहे, कलर पण मस्त आहे.
आम्ही बघितला
घालशील ना?
हो, घालेल ना.
होता दुसरा खरं.
पावती बिवती देऊ का तुला बनवायला?
नाही नाही नाही, नको, कशाला गिफ्ट छान. आणि मेन म्हणजे हा कलर नाही आला अजून आता कलेक्शन मध्ये.
बघ म्हणून चांगलं, कारण ह्याच्यात ग्रीन.
तर दिव्याला साडी दिली आहे आणि अजून एक तिच्यासाठी आम्ही गिफ्ट आणलेलं आहे. This is for you Divya.
खूप सारा नेल पेंट लाव.
ब्युटिफुल. बघू ह्याच्यात काय आतमध्ये.
डोळे बंद, डोळे बंद.
कसं कळणार मग, कसं ओपन करू?
थांब थांब थांब.
Wow,
Very colourful.
तर काय दिलंय दाखवते.
बॉडी स्प्रे
आणि सांग.
और बहुत सारे नेल पेंट्स.
बघू, लावू का थोडी?
लाव ना. घे ना, कुठली नेल पेंट घ्यायची?
नाही, घ्यायची नाही आम्हाला.
हायतच लावायला होत नाही. बघ पाय बघ बिना नेल पेंटचे.
अगं राहतच नाही. मी आधी केवढी लावायची, आता लावतच नाही. लग्न झाल्यापासून नेलपेंटच लावत नाही.
अगं मला तर लक्षातच येत नाही ते लावायचं.
ते लावलं की असं वाटतं टिकती कुठं ती जाते धुवून ती पाण्याने.
टिकतच नाही, दुसऱ्या दिवशी लगेच जाते. भांडी घासली गेली. ए, छान आहे पण स्मेल.
सो अशा प्रकारे केळवण संपलं है ना.
तर अशा प्रकारे केळवण झालेलं आहे. Divya thank you so much. दिव्यालाच आम्ही काडीपेटी आणि सेलोटेप आणायला लावलेलं.
काडपेटी आणि सेलोटेप आणायला सांगितलं, जे आम्ही वस्तू विसरलो. बोला आता, तूच बोलणार आहेस ना, तूच बोल बोल.
काय बोलू? आज माझं केळवण होतं. स्मिता आणि स्नेहल दोघींनी मिळून पार्टी दिली, खूप छान वाटलं. स्पेशली स्मिता एवढ्या लांबून आली तळेगाववरून. So thank you so much.
मी पण.
आणि स्नेहलनी पण खूप अरेंजमेंट केले, त्याच्यासाठी thank you, thank you so much.
वेड्याच्या दवाखान्यातून आलो.
आणि खूप छान वाटलं.
गप्पा बस.
अशीच कायम फ्रेंडशिप राहू द्या आणि कॉन्टॅक्टमध्ये राहा.
म्हणजे आमचा 9 जणींचा ग्रुप आहे, पण त्या सगळ्यांचं मिळणं असं होत नाही, पण आम्ही तिघी जणी नेहमी भेटत असतो आणि भेटत राहतो. आणि I hope दिव्या लग्नानंतर पण भेटेल.
हॅलो.
ऑफकोर्स
हा, झालं झालं.
दिव्यासाठी आम्ही ताट केलं होतं ओवाळण्यासाठी डब्याच्या झाकणात. आणि ही साडी घेतली आहे तिला छान अशी. माहिती नाही ताई घालणार आहेत की नाही, पण घालून फोटो पाठवशील.
घालेल ना.
आणि हा वाला एक मेकअप बॉक्स.
तेवढं लावलं काय?
नाही, छान लावले, मी अशीच लावते. तर हळदी आणि तर कुंकू. छान. तुझी टिकली होती ना?
मी थोडीशी वरतीच लावते.
लोक म्हणतील काय चाललंय यांचं. खतरनाक केळवण झालं दिव्याचं.
तू हिच्या पाया पड, ही तुझ्या पाया पड. आणि तुम्ही दोघींनी परत शेवटी माझ्या पाया पडा. खूप चालावं लागतं.
तर आता आमचा कार्यक्रम संपलेला आहे आणि आम्ही निघालो आता घरी.
आता आम्ही पॅकअप.
घरी चाललंय.
दिव्या फुल माल घेऊन चालले.
केळवण गिफ्ट
हा, तर एकदम मस्त गेला आजचा दिवस. छान गप्पा बिप्पा मारल्या. सगळ्या व्हिडिओज घेता नाही आल्या, कारण एकमेकींसोबत थोडा टाइम पण स्पेंड करायचा होता त्यामुळे. आणि जेव्हा घरी जायचं असतं तेव्हा मनातून खूप वाईट वाटत असतं, पण जावं तर लागतंच. सो निघालं. आता नेक्स्ट टाइम दिव्या जेव्हा भेटेल तेव्हा मस्त लग्न झालेली असेल.
एन्जॉय. मंगळसूत्र वगैरे घालून, साडीबिडी घालून येईल, पल्लू घेऊन
हो, तेव्हा पण असंच येडेचाळे
आता
डोक्यावरती,
करू, असंच एन्जॉय करू.
बॅचलर आहे ती आणि बॅचलर पार्टी पण आम्ही ठेवली आहे तिच्यासाठी.
पल्लू घेऊन डोक्यावर.
चलो बाय.
हो, बाय.
बाय.
दिव्या, बसते का घोडा टांग्यात? इकडे सुहास आलेला आहे आणि आम्ही निघालेलो आहे. दिव्या देते पत्रिका.
इथंच आहे. नेक्स्ट टाइम आता होती म्हटलं चल, तर थांबली नाही.
नेक्स्ट.
हो, येतो.
मी आता नाही उतरणार गाडीवरून. ए बाय, मी सांगतो, फोन करा.
छान गेला दिवस. हा, फोन कर मला संध्याकाळीच कर. मी पण सुहासला विचारते. बाय दिव्या.